नमस्कार, मी अरुण कदम. आत्ता गेल्या 5 दिवसापासून महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचे जे धरणे आंदोलन आणि काम बंद आंदोलन चालू आहे, याकडे खरोखर शासनाचं दुर्लक्ष आहे. मीटिंगसाठी बोलवलं जात आहे पण वेळ दिला जात नाही. पुरेसा वेळ देणं अपेक्षित आहे. प्रत्येक मागणीवरती विचार होणं अपेक्षित आहे, त्यावरती निर्णय होणं अपेक्षित आहे, परंतु हे सगळं होत नाही आहे. माननीय हसन मुश्रीफ साहेब वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनीसुद्धा 2 ते 3 मिनिटाचा वेळ दिलेला आहे आणि माननीय प्रकाशजी आबिटकर साहेब सार्वजनिक आरोग्यमंत्री यांनीसुद्धा 5 ते 6 मिनिटाचा वेळ दिला आहे. आणि खाली न बसता म्हणजे नीट व्यवस्थित मागण्या कुठल्याही ऐकून घेतलेल्या नाहीत, फक्त त्याला ओव्हर गो थ्रू केलेला आहे आणि यावरती कसलाही निर्णय झालेला नाही. आपली एकच मागणी आहे की दोन्ही विभागांनी एकत्रित बैठक घ्यावी, त्यावरती निर्णय घ्यावे. दोन्हीकडे नर्सेस सारख्या समान आहेत, त्यांच्या समस्या एकच आहेत आणि यावरती निर्णय होणं अपेक्षित आहे. यासाठी ही संघटना या ठिकाणी बसलेली आहे, विविध जिल्ह्यामध्ये बसलेली आहे. विविध जिल्ह्यामधील वैद्यकीय महाविद्यालय, जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी कामावरती ताण पडतो. हे काम बंद आंदोलन आहे, त्यामुळे रुग्णसेवेवरती परिणाम झालेला आहे. आम्ही यासाठी काहीतरी म्हणून आमच्या एमर्जन्सी सेवेसाठी चालू ठेवाव्या असेही परिपत्रक आमच्या सदस्यांना काढलेलं आहे की अत्यवस्थ परिस्थितीमध्ये एमर्जन्सीमध्ये काम करावं आणि त्या ठिकाणी संपामध्ये सहभागही नोंदवावा, पण एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये आपण थोडासा सहभाग शासनाला द्यावा. ही आम्ही दाखवलेली सहानुभूती आहे, आम्ही दाखवलेली मानवता आहे, आम्ही दाखवलेलं सामाजिक बांधिलकी आहे. याचाच तरी शासनाने विचार केला पाहिजे आणि एकत्रित बैठक लावून मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत, अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
हा मॅडम, धरणे व बेमुदत काम आंदोलन आपण केलं, आपल्या काय मागणी आहे, काय सांगा?
नमस्कार, मी सुमित्रा तोटे, राज्य सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर. 15 जुलैपासून या शासनमान्य संघटनेने आझाद मैदान येथे धरणे आंदोलन सुरू केलं. 15 आणि 16ला धरणे आंदोलन आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी केलं. 17 जुलैला आम्ही एक दिवसाचं काम बंद आंदोलन केलं. आम्हाला अपेक्षित होतं या 3 दिवसामध्ये शासनाने या मागण्यांची दखल घ्यावी आणि चर्चा करावी, परंतु तसं न झाल्यामुळं 18 जुलैपासून बेमुदत आंदोलन सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रामधून 30,000 परिचारिका वेगवेगळ्या जिल्ह्यामधून या आंदोलनात सहभागी झालेल्या आहेत. यामध्ये प्रमुख मागणी आहे, परिचारिकांच्या 7व्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आहेत, अतिशय गंभीर वेतन त्रुटी आहेत, ज्यामुळे सेवा ज्येष्ठता विस्कळीत होते आहे. त्यानंतर कंत्राटी पद्धतीचा निर्णय 2022मध्ये या संघटनेच्या आंदोलनानंतर रद्द केला होता, तो पुन्हा आत्ता नव्याने परिपत्रक काढून कंत्राटी भरती सुरू करण्याचा प्रयत्न शासनाकडून होतोय. याला आमचा आजही तीव्र विरोध आहे. कंत्राटी भरती कदापि नाही झाली पाहिजे. त्यानंतर परिचारिकांचे जे आर्थिक मागण्या आहेत, ज्या गेल्या 40 वर्षापासून शासन त्याच्याकडे लक्ष देत नाही, यामध्ये जोखीम भत्ता आहे, जे केंद्र शासनामध्ये 7व्या वेतन आयोगात 7,200 मंजूर झाला आणि आज त्याच्यात वाढ होऊन 9,000 मिळतोय.
त्यानंतर तो अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये सुरुवातच त्याची झालेली नाही. ही मागणी गेले वर्षानुवर्ष आम्ही करतो आहोत. कोविडमध्ये परिचारिकांनी सेवा दिल्या. या सेवाकालानंतर परिचारिकांना देशाचे पंतप्रधान व महाराष्ट्र शासनाकडून केवळ शाब्दिक कौतुक मिळालं, परंतु त्यांना आर्थिक जो जोखीम भत्ता दिला गेला पाहिजे तो अद्यापर्यंत मिळाला नाही. महाराष्ट्रामध्ये केवळ युनिफॉर्म अलाउन्स गणवेश भत्ता हा केवळ 230 रुपये मिळतो, जे की केंद्र शासनामध्ये 1800 आणि त्याच्यात वाढ होऊन 2000 मिळतो. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन महागाई ही देशभरामध्ये सारखीच आहे. या गणवेश भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होणं अपेक्षित आहे. शैक्षणिक भत्ते आहेत जे परिचारिकांनी सेवांतर्गत शिक्षण घेऊन शिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्यांना शैक्षणिक भत्त्याची मागणी आम्ही करतोय. यानंतर पदनाम बदलाची मागणी आहे, ज्याला शासनाला एक पैसाही खर्च करायचा नाही. परिचारिकांच्या पदनामात बदल होणे अत्यावश्यक आहे. याशिवाय विद्यार्थ्यांचं विद्यावेतन आहे. शासनाने अनेक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची नवनिर्मिती केली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासकीय महाविद्यालय मंजूर केलेलं आहे. त्याचबरोबर परिचर्या महाविद्यालयसुद्धा नव्याने मंजूर केलेली आहेत. परंतु
सर, धरणे व बेमुदत आंदोलन तुम्ही केलं, आपल्या काय प्रमुख मागणी आहे? काय सांगा?
नमस्कार, मी भीमराव चक्कर, राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना. आम्ही 15-16 तारखेपासून धरणे आंदोलन दिली. 17 तारखेपासून कामबंद आंदोलन केलेलं आहे आणि 18 तारखेपासून संपूर्ण राज्यभर परिचारिकांचं कामबंद आंदोलन सुरू आहे. मुंबई ते नागपूर, राजधानी ते उपराजधानी सर्व शासकीय रुग्णालयातील परिचारिका काम बंद करून रुग्णसेवेतून बाहेर आहेत. रुग्णसेवा विस्कळीत व्हावी हे आम्हाला पण वाटत नाही. आम्ही रुग्णांसाठीच आहोत, परंतु आमच्या मागण्या 2017पासून शासनाकडे गेलेल्या आहेत. वेळोवेळी आम्ही बैठका घेतो आहोत. फक्त बैठका घेतल्या जातात, इतिवृत्त प्रसिद्ध केली जातात, त्याच्यावर कारवाई काही होत नाही. कारवाई करण्याची वेळ आलेली आहे. आमच्या मागण्यावर कारवाई करण्यापेक्षा आमच्या आंदोलनकर्त्यावर कारवाई करण्याचा आदेश शासनाने त्यामध्ये रस जास्त दाखवलेला आहे. ही बाब चुकीची आहे. ज्या मागण्या आहेत त्या फार छोट्या छोट्या मागण्या आहेत. ज्या गोष्टींना शासनाचा एक पैसाही लागत नाही त्या मागण्या तरी आत्तापर्यंत सुटायला पाहिजे होता. जसं पदनाम बदली आहे. अहो, इतर केडरचे जसे लॅब टेक्निशियन आहे, एक्सरे टेक्निशियन आहे, फार्मासिस्ट आहे, ह्या सर्वांचे पदनाम चेंज झाले त्यांची मागणी नसतानासुद्धा. आणि आम्ही 2017पासून मागत आहोत आमच्या परिचारिकांना नर्सिंग ऑफिसर हे पदनाम द्या, जे की केंद्र शासनामध्ये ऑलरेडी प्रचलित आहे. केंद्र शासनामधील परिचारिकांना नर्सिंग ऑफिसर असं संबोधलं जातं, ते द्यायला पण शासन तयार नाही आहे. महाराष्ट्रामध्ये नर्सिंग कॉलेजेस फार ओपन होऊन झालेले आहेत. शासकीय यंत्रणेमध्ये पण भरपूर नर्सिंग कॉलेजेस उघडण्यात आलेले आहेत, परंतु त्यात परिचारिकांना शिकवण्यासाठी जे पाठ्यनिर्देशकांची पदे असतात ती भरली जात नाहीत. काही नर्सिंग कॉलेजेसमध्ये तर ती निर्माणही केलेली नाहीत. मग क्वालिटी एज्युकेशन आपण कसं देणार आहेत त्या विद्यार्थी परिचारिकांना? हे सर्वांना समजतं, शासनाला समजत नाही आहे का? शासनाला पण समजतं, पण हा दुर्लक्षितपणा का ही विचारण्याची वेळ आलेली आमच्यावर आलेली आहे. शासनाने आमच्या मागण्या लवकरात लवकर मंजूर कराव्या हीच आपल्याद्वारे मी त्या शासनास विनंती करतो. आणि काम बंद करून रुग्णसेवा वेठीस धरण्याचा आमचा काहीही उद्देश नाही, तरी लवकरात लवकर शासनाने आमच्या मागण्या मंजूर कराव्यात अशी विनंती. धन्यवाद.